Good morning YouTube family, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आपले खांब चौकून रवून झाले आहेत. आता ही वरची काल शिडी नसल्यामुळं कालच झालं असतं हे काम, पण आपल्याला शिडी भेटलीच नाही आहे. दोन शिड्या लागत होत्या, एक लहान आणि एक मोठी. तशा मोठ्याच लागतात, पण नाही भेटल्यामुळे एक लहान आणली आणि एक मोठी आणली. तर आता काम चालू झालं आहे. वरच्या अँगल टाकून टाकून वेल्डिंग करून घ्यायचं आहे, ते तुम्हाला दिसतच असेल. लवकरच आपलं शेड उभा राहील आणि लवकरच आपलं काम चालू होईल. सगळी बाकीची तयारी करून ठेवलेली आहे. हेच मेन काम होतं. शेड सगळं गुत्त दिलेलं आहे. हे चौघंजणं काम करणार आहेत पूर्ण शेडचं. जे काम राहतंय ते भाऊ करून घेतोय काम. आज आता उद्या काही होणार काम आणि आज काही होणार काम पूर्ण. जसं जसं काम होतं तसं तसं मी तुम्हाला दाखवत राहणार आहे. तुम्हाला कसं वाटलं सेट, कशी तयारी चालू आहे ते पण मला सांगा कमेंटमध्ये. आणि ह्या व्हिडिओला भरपूर लाईक करा, त्याची मला खूप गरज आहे. तुमची साथीची, तुमच्या आशीर्वादाची. नुसतं शेड मारण्यासाठी ना लई लोक पैसे मागायचे बघा इथले. इथं पुण्यामध्ये भरपूर महागाई आहे, तर तसंच इथं महागाला पंचेचाळीस सगळ्यात जास्त, तर एक जणाने म्हणले पंचेचाळीस हजार रुपये नुसतं शेड मारायला. पण हे जे काम करताय ना हे गावाकडले आहेत आणि गावाकडले असल्यामुळं आणि आपल्या गावाकडं जो भाव आहे ना तोच ह्याने घेतला आहे. मला हे शेड पंधरा हजारात ते मारून देणार आहेत. तर त्याच्यामुळं माझा भाऊ पण काम करू लागतो त्यांच्या हाताखाली. असे चौघं हे आहेत आणि माझा भाऊ मिळून पाच जणं हे काम करतात. पण बरं आहे बाबा, तुमच्याकडं काय शेडचा भाव आहे ते पण मला सांगा, कारण भरपूर पैसा लागतो आहे. छोटं काम करायचं म्हणलं तरी पैसाच लागतो आहे. इथं तर आपण खूप मोठा प्लॅन केला आहे. तर बघा तुम्ही कामाची कशी सुरुवात आहे, तुम्हाला कसं वाटतं हे बघून हे पण मला सांगा. क्लॅरिटी नसल्यामुळं तुम्हाला तर एवढं क्लिअर असं दिसत नसेल, पण जेवढं शक्य आहे ना तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. आपल्या चॅनलवरती एक हजार सबस्क्राईब पूर्ण झालेले आहेत, त्याच्यावरती पण बरेच झाले आहेत. प्लस प्लीज सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, सपोर्ट करा. आणि एवढा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणखीन दाखवते जसं जसं तयारी करते मी.